सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक येत्या 15 जानेवारी रोजी सुरू होणार आहे. तर या निवडणुकीदरम्यान गेल्या 5 वर्षामध्ये आता आपण उभे आहोत मिरजेतील प्रभाग क्रमांक 3 मधील कर्मवीर भाऊराव चौक या ठिकाणी. या प्रभागातील नागरिकांशी आपण या ठिकाणी चर्चा करायची आहे, कारण गेल्या 5 वर्षामध्ये या प्रभागातील चारही नगरसेवकांनी किती काम केले आणि कुठवर काम केले या संदर्भात यांच्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रभागातील नागरिक आहेत. मॅडम, काय सांगाल, 5 वर्षात किती कामं झाली आहेत इथल्या नगरसेवकांनी?
5 वर्षात तसं थोडके रस्ते वगैरे सोडले ते पण आपल्या आपल्या वार्डपुरते, म्हणजे घरापुरते, वार्डपुरते नाही, घरापुरते, दरवाजातून आपण जिथं फिरतोय सेफ तेवढे रस्ते सोडले की त्याच्या पलीकडं नागरिकांना पण ह्याच गोष्टीची आवश्यकता आहे हे त्या नगरसेवकांच्या लक्षात नाही. आणि कसं आहे, आपला वार्ड प्रभाग हा 4 वार्डचा एक प्रभाग झालेला आहे, तर हे पण लोकांच्या लक्षात नाही त्या नगरसेवकांच्या. जे ते आपल्या आपल्या कार्यकर्ते आणि आपल्या आपल्या ह्याच्यापुरतंच बघते आणि नागरिकांची सुविधा बाजूलाच आहे, नागरिकांचे प्रश्न बाजूला आहेत. प्रत्येक घटकाला घेऊन सर्वांगीण विकास करावा लागतोय नगरसेवकांनी, या कुठल्याच नगरसेवकाच्या लक्षात येत नाही. प्रत्येकजण पडले आपापलं घर कसं भरायचं, पुढच्या वेळेस कसा पैसा वाचवायचा, कसं आपल्या घरातलं आणखीन कोणतं निवडून आणायचं ह्याच्या जोरात आहे ना. आणि बाकीचे पक्ष लोकांचं पण कसं आहे की कार्यकर्ते सोडले जातात आणि सर्वसामान्यांचे प्रश्न ज्यांना माहिती आहेत ती लोकं वगळून ज्यांच्याकडे पैसे आहेत त्याला जवळ करून त्यालाच तिकीट दिली जाते. त्यामुळे लोकांवर उमेदवार लादल्यामुळं लोकांना पण पर्याय राहत नाही आणि त्या उमेदवारांना थोडे आमिष दाखवलं, काही आमिष उमेदवार पैसे वाटून मग निवडून येतात आणि परत हाय असा हा प्रभागाची अवस्था 5 वर्ष परत अशी बे के बे चालूच राहिलेलं आहे सत्र. परत रस्ते इलेक्शन आले खोदायचं, काहीतरी काम काढायचं, खोदून ठेवायचं, परत बजेट वाढवून घ्यायचं, परत पैसा, हेच चाललंय, दुसरं काही नाही आहे. फक्त खिसे भरण्याचं काम चालू आहे. नागरिकांची समस्या कुठलीही सुटलेली मला तर आजपर्यंत दिसत नाही. मी इथली रहिवाशी, जवळजवळ 35 वर्ष मी इथली रहिवाशी आहे, तर मला नागरिकांचा प्रश्नही कुठलं सुटलेलं दिसत नाही. फक्त नगरसेवक गडगंज होऊन त्यांच्या बाकी रिलेटिव्हला कसं निवडून आणतील हेच बघण्यात त्यांचं आयुष्य चाललेलं आहे. आणि इथली एक लॉबी अशी आहे की नवीन चेहऱ्यांना एंट्रीच करू देत नाही राजकारणात. एकमेकाला सांगड घालून आहे ना, कुठल्याही पक्षाचा असं मग ते, तर ते नवीन चेहऱ्यांना संधी देत नाही. तर नवीन चेहऱ्याला संधी जनता देऊ शकते, पण जनतेनं ते पैसे घेऊन ते पैसे काय त्यांच्या खिशातले जात नाहीत, तुमचेच मारलेल्या पाकिटमधले पैसे तुम्हालाच येतात. आणि ते 400-500 रुपये तुम्ही जे घेताय त्यातलं फक्त दिवसाला तुम्हाला 2 रुपये किंवा 5 रुपये असं पडतंय. ते तुमची किंमत एवढी कमी तुम्ही करून घ्यायला लागलाय. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा तुम्ही एवढा अनादर करायला लागलाय आणि तुम्ही मतं विकायला लागलाय. तुम्ही स्वतःला पण विचार करण्याची गरज आहे आज जनतेला पण. आणि नगरसेवकांनी स्वतःला जर कुठं लगाम घातला पाहिजे की आपण जनतेसाठी निवडून गेलो तर त्यातून कामच केलं पाहिजे. ठीक आहे, आपण काम केल्यावर जनता निवडून देणार, तुम्हाला पैसे पण खर्चायची गरज नाही.
नक्कीच आपण या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहोत. तर या प्रभाग क्रमांक 3 मध्ये 4 नगरसेवक आहेत. गेल्या वेळेला हा प्रभाग क्रमांक 3 भाजपचा बालेकिल्ला होता, पण सध्या या प्रभाग क्रमांक 3 मधील 4ही नगरसेवक पैकी 2 नगरसेवक भाजपमध्ये, 1 नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि 1 नगरसेवक अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. या संदर्भात आपण प्रभागातील नागरिकांशी बोलूया. प्रभागातील विकासाबद्दल झालं, पण आता याच प्रभागातील नगरसेवक वेगवेगळ्या पक्षामध्ये गेलेले आहेत, त्या संदर्भात आपलं काय बोलणं?
वेगवेगळ्या पक्षात जाण्याचं कारण म्हणजे स्वतःचं घर भरून घेण्यासाठीच गेलेले आहेत ते. कारण की आता आमच्या इथले एक उमेदवार आहेत लेडीज, त्यांचे म्हणजे मिस्टर आहेत ते अगोदर आमदारांचे सहकारी PA होते अगोदर. त्यांनी जनस्वराजमध्ये गेले, तिथनं काय मिळते का निधी बघितले, घर भरून घेतले, तिथनं काँग्रेसमध्ये गेले, आता आणि स्वतःच्या घराचा विकास करण्यासाठी आता शिंदे गटात गेलेले आहेत. आणि बाकीचं जे इथं विकास कामं म्हणून केलेले आहेत तिने, प्रत्येक काम तर झालेलं नाही आहे तिथलं, फक्त तिची बिलं काढलेली आहेत काम झाले म्हणून, आणि बिल काढून खिशात, हेच कामं केलेले आहेत तिने. निवडून तर आलेले आहेत दुसऱ्या जीवावरती, स्वतःचं जर काय त्यामध्ये यांचं काहीच नाही आहे मोल. दुसऱ्या जीवावरती आलेले आहेत निवडून, आणि आता यांचं काय चाललेलं आहे, दुसऱ्या वार्डामध्ये मिसेसला उभा करायचं, इकडं मुलाला उभा करायचं, यांचं हेच काम आहेत. बाकीचे काय यांचे काय म्हणजे काय असं चांगलं सांगण्यासारखं काय नाही यांचं, एवढाच विषय इथं वार्डामध्ये.
ठीक आहे, आपण पुढच्या समस्या जाणून घेऊयात. प्रभागातील समस्या.
प्रभागामध्ये आता बघायला गेलं तर लाईट, गटार आणि पाणी हा प्रामुख्यानं समोर येणारा प्रश्न आहे. आता तिथंच तुम्ही पलीकडं म्हाडामध्ये जावा, तिथं तुम्हाला बोललं तिथं कुणालाच पाण्याची सोय नाही आहे, पथदिवे नाही आहेत, नुसता डांब आहे, डांबाला दिवस नाही आहेत. पण मोठामध्ये स्ट्रीट लाईटचा विषय जो होता त्याच्यावर भरपूर निधी आला होता. बलं बसवली का नाही हे कुणालाच माहीत नाही, पण निधी तर वाटला आहे आणि डांबाला लाईट नाहीत. जनतेने याय जायला एवढा तिथं त्रास व्हायला लागला आहे जनतेला याय जायसाठी. रात्री गेलं तर लोकांना भीती वाटते, या अंधारात आता कसं आपण पुढे जायचं, पाण्याची सोय नाही. परत इथं बघा तुम्ही मोकाट कुत्र्यांचा प्रश्न मोठा आहे. दररोज बातमी आहे तुमच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून मोकाट कुत्र्यांनी लहान बालकांवर केलेला हल्ला असेल किंवा गांजा पिणाऱ्या व्यक्तींचे सगळे दंगे चाललेले दंगा असेल, असे विविध म्हणजे त्रासदायक गोष्टी या प्रभागामध्ये आहेत. ह्या काय सुटल्यात असं आम्हाला तर काय वाटत नाही. राहिला विषय विकासाचा, प्रभागाचा विकास झालेला नाही आहे. येत्या काळात जनतेनं जर चांगला उमेदवार निवडून दिला तर नक्कीच या प्रभागाचा विकास होईल, पण आता सध्याला तर काय प्रभागाचा विकास झालेला नाही आहे.
नक्कीच सर्वजण प्रभागामध्ये विकासाची समस्या आहे असं जाणून घेत, तर आज आणखीन नागरिकांशी आपण जाणून घेऊया.
बोला.
रस्त्याचा खड्डा आणि गटरीचं पाणी असा हा विकास झालेला आहे. या प्रभागामध्ये काही विकाससुद्धा झालेला नाही. फक्त जनताचं आता ठरलं आहे, नवीन जी उमेदवार आहे, नया चेहरा यांना निवडून देणार आहे. विकास काही झाला नाही, फक्त जनतानी आता जनताच्या हातात आहे आता काय करायचं आणि काय नाही करायचं. फक्त एवढंच सांगतो, तर जनता आता नवीन चेहराही निवडून देणार आहे लाख टक्के.
आपलं काय मत आहे प्रभागातील समस्या?
आत्तापर्यंत जे नगरसेवक निवडून आलेत ते नगरसेवकांना जर 15-16 करोडचं जर काम केलं असं म्हणत असेल तर त्यांनी ते प्रभाग चेंज करायची काही गरज भासली नसते. त्यांना माहिती आहे की आपण काय काम केलेलं नाही, आपण जनतेपर्यंत गेलेलो नाही, त्यामुळे आपल्याला हार ही निश्चित आहे हे ठरवूनच त्यांनी प्रभाग चेंज केलेला आहे. जसं मी मगाशी बोललो की तुम्ही जर तरुण पिढी जर बघितला, आज तरुण पिढीला चांगलं शिक्षण नाही, आज लहान मुलांना चांगलं शिक्षण नाही, आज त्यांच्याकडं रोजगार नाही आहे, आज त्यांना पर्याय काही दिसत नाही, त्यांना गायडन्स काही दिसत नाही, त्यामुळे ते नशेचे आहारी चाललेले आहेत. त्यांना त्या नशेतून बाहेर काढण्यासाठी नगरसेवकांनी कुठलीही उपाययोजना केलेली आहे, कुठली काउन्सिलिंग सेंटर केलेलं आहे, हे त्यांच्याशी तुम्ही एकदा बोलून बघा. राहिला गोष्ट रस्ता, गटार, लाईट, पाणी, असं भरपूर एरिया आहेत जिथं लाईट देखील नाही आहे आणि मुद्दाम लाईट देखील घालवले आहेत. जर त्यांनी जे राहताल्या एरियात आहेत जर तिथं जर विकास केला असेल तर ते कुठल्या सर्वसामान्य लोकांसाठी विकास नसून तर ते स्वतःचा विकास झालेला आहे. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे की ह्यावेळेस नवीन चेहरा निवडून येणार आणि ते 100% ठरलेलं आहे.
नक्कीच प्रभागामध्ये नवीन चेहरा तसेच रस्ते, पाणी, लाईट या सगळ्या समस्या नागरिक जाणून घेत आहेत आणि सांगत आहेत. आपल्यासाठी बोलण्यासाठी अजून एकदा नागरिक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलू.
वार्ड नंबर 3मध्ये काय काय बरेच कामं आहेत, तर परंतु कसं आहे, सागर वनखंडे असा आहे की ते नगरसेवक नाही किंवा काय नाही, त्यांची मुंबई आहे, पण तो हक्काचा माणूस आहे. कधी बोलवलं तर येतो आहे. हॉस्पिटलच्या ह्याला म्हणा, रोडच्या कामाला म्हणा, बाकीच्या कुठल्या गोष्टी असल्या, मयतच्या असल्या तर त्याचं सहकार्य असते सगळ्या गोष्टीला. आणि मला कुणाला काही विरोध करायचा नाही कुठल्या नगरसेवकला किंवा काय, बाकीच्यांची पण कामं असतात. असं आपण म्हणत नाही की हा नगरसेवक असा आहे, आपण कुणाला काय टिप्पणी करायची नाही. आपण 3 नंबर वॉर्डात जसं कसं चांगलं काम होईल अत्यंत तसं आपण ते करून घ्यायचं आहे. सागरबद्दल एक बोलायचं म्हणजे काय, अर्ध्या रात्री त्यानं फोन जर लावला किंवा हॉस्पिटलचं काम असलं तर ते 100% करणार, रोडचं असलं 100% येणार. संदीप होनमाने पण आहे, संदीप होनमाने तर काय कधी बोलवल्यावर येतोय. विशाल सिंग राजपूत सिंग आहेत, त्यांनी पण येतात. म्हणजे असं काय नाही की वार्डात आता जे नवीन चेहऱ्यांना चान्स द्यायला पाहिजे, एवढंच बोलून माझं.
आत्ताची खरी परिस्थिती बघितली तर वार्ड क्रमांक 3मध्ये जे जे आता इच्छुक उमेदवार आहेत ते इच्छुक उमेदवार साईडला ठेवून आपण आता जे निवडून आलेले जे उमेदवार बघतोय ते मतासाठी जे लोकांपर्यंत पोचतात, घरोघरी पोचतात, ते त्यांच्या अडचणीसाठी पोचतात का?
त्यांच्या समस्या मांडतात का? त्यांच्या समस्या त्यांनी काढतात का? बाबा खरंच त्या भागाचा विकास करतात का? का त्यांनी निवडून यायचं, लोकांपर्यंत मतासाठी पोचायचं आणि तिथं मतासाठी पोचून लोकांची मतं घेऊन फक्त आपल्या घराचाच विकास करायचा, आपल्या भागातलाच विकास करायचा असं ठरवले का त्यांनी? कुठलंही टेंडर भरलं तर केलंय काम दाखवायपुरतं काम करतात, बाकीचा पूर्ण जो पैसा आहे तो सगळा खिशात भरला जातो. असंही न करता आता ही सगळं जनतेनं बघून जनता आता हुशार झालेली आहे. मला आता एवढंच सांगायचं आहे की ही जनता नवीन चेहऱ्याला संधी देणार आहे, एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
नक्कीच प्रभाग क्रमांक 3मध्ये जनतेच्या सर्व समस्या जाणून घेतलेल्या आहेत. या समस्येप्रमाणे या प्रभागामध्ये रस्ते, लाईट, पाणी, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज व्यवस्था यासारख्या समस्या आहेत असं नागरिकांचं मत आहे. शिवाय नागरिकांकडून घराणेशाहीला विरोध होतोय, परत नवीन चेहऱ्यांना संधीची मागणी यावेळेला नागरिकांकडून केली जात आहे. या ठिकाणी बोलण्यासाठी आणखीन नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया.
आम्ही मत ह्यावेळी विकासाला करणार आहे, धनुष्यबाणाला करणार आहे आणि सागरदादांना करणार आहे. कारण की आज आमच्या भागात 18 कोटींचं कामं झाले. 18 कोटी काय चेष्टाची गोष्ट नाही. 18 कोटीचे आमच्या भागात कामं झालेले आहेत. आम्ही मतदान धनुष्यबाण आणि विकासालाच करणार आहे आणि विकासाचा खरा चेहरा हा सागरदादाचा आहे आणि ह्यावेळी सागरदादाला आम्ही मतदान करणार आहे. वनखंडे सरांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहे आणि शिवसेनेलाच मतदान करणार आहे.
नक्कीच लोकांच्या वार्डासाठी संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत. कॅमेरामन धनंजयसह मी अर्जुन यादव, मिरज.